संत गोपाळबुवा महाराज साखर कारखान्याच्या 2 ऑक्टोबर रोजी गळीत हंगामाचा शुभारंभ. लातूर तालुक्यातील मौजे रामेश्वर कासारजवळा परिसरात येथे उभारण्यात आलेल्या श्री संत गोपाळबुवा महाराज या साखर कारखान्याचा पहिला चाचणी गळीत हंगामाचा शुभारंभ 2 ऑक्टोबर 2025 विजयादशमी गुरुवार रोजी लातूर ग्रामीणचे आमदार रमेशप्पा कराड यांच्या सह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असून या स्वप्नपूर्ती कार्यक्रमास ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कारखान्याचे चेअरमन राजेश कराड यांनी केले आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या हिताची जपणूक व्हावी यासाठी लातूर तालुक्यातील मौजे रामेश्वर कासारजवळा परिसरात उभारण्यात आलेल्या श्री संत गोपाळबुवा महाराज शुगर अँड ॲग्रो इंडस्ट्रीज या साखर कारखान्याचा पहिला चाचणी गळीत हंगाम विजयादशमीच्या दिवशी पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थानाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज औसेकर, परमपूज्य विद्यानंद सागर महाराज गातेगावकर, हरिभक्त पारायण नारायण महाराज उत्तरेश्वर पिंपरीकर, हरिभक्त पारायण बाबा महाराज बोराडे काटगावकर आणि जिल्हा बँकेचे नाथसिंह देशमुख गातेगावकर यांच्या शुभहस्ते होणार असून या प्रसंगी लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंतराव जाधव, अंबाजोगाई साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय आबा पाटील यांची प्रमुख प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सदरील गळीत हंगामाचा शुभारंभ विजयादशमी 2 ऑक्टोबर 2025 गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला असून शेतकऱ्यांच्या या स्वप्नपूर्ती सोहळ्यास कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे भागधारक आणि हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कारखान्याचे मुख्य प्रवर्तक तुळशीराम अण्णा कराड, कारखान्याचे चेअरमन राजेश कराड यांनी केले आहे. Rajmantra न्यूजसाठी सुधाकर फुले, लातूर.